नमस्कार. आता भूमी ही डॉक्टर संकर्षण अधिकाऱ्याला बोलवायला जाते आणि त्यांना घेऊनच येते. इकडे रागिणी म्हणते, काही झालं तरी कोणताही डॉक्टर भूमीला भेटता कामा नये. आकाशचा असाच तडफडून जीव गेला पाहिजे. आता इकडे अभिला समजतं की आकाश आणि भूमीला आपली गरज आहे, म्हणून अभि हा हॉस्पिटलमध्ये आकाशला भेटायला येतो. आता आकाशला भेटायला आलेल्या अभिला बघून पौर्णिमाला धक्काच बसतो. पौर्णिमा म्हणते, अभि, अभिजीत, तुम्ही जिवंत आहात? तेव्हा अभि म्हणतो, हो मी जिवंत आहे आणि मी आकाशला भेटायला आलो आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, का, कशासाठी? तो मेला आहे आता. तेव्हा अभि म्हणतो, गप्पा बस पौर्णिमा, तो मेलेला नाही आहे, तो जिवंत आहे आणि त्याला कधीच काहीच होणार नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणते, का, ज्याने तुम्हाला मारलं आहे त्याच्यासाठी का तुम्ही देवाजवळ प्रार्थना करताय? अजिबात करू नका, त्याने मारलंय ना तुम्हाला. तेव्हा अभि म्हणतो, गप्पा बस पौर्णिमा, असं काहीही झालेलं नाही आहे. मला आकाशभूमीने नाही तर मला त्या रागिणी पटवर्धनने मारण्याचा प्रयत्न केला, तिने मारलं मला. ते ऐकून पौर्णिमाला धक्का बसतो. पौर्णिमा म्हणते, काय? तेव्हा लगेच अभिजित म्हणतो, हो पौर्णिमा, अरे अगं त्या रागिणी पटवर्धनने मी जेव्हा माझ्या चुकीने खाली पडलो तेव्हा तिने येऊन माझा गळा दाबला आणि मला मारण्याचा प्रयत्न केला, पण तिला वाटलं मी मेलो, पण एका भल्या माणसाने येऊन माझा जीव वाचवला आणि मी जिवंत आहे आणि आता आकाशभूमीला माझी गरज आहे म्हणून मी आलो आहे.
अभिजित म्हणतो, आकाशभूमीने कधीच मला मारण्याचा प्रयत्न केला नाही, उलट आकाश मला जीव वाचवायला आलेला, पण माझ्या चुकीने मी पडलो. अगं ही रागिणी पटवर्धन आई म्हणून घेण्याच्या लायकीची नाही आहे. तिला प्रॉपर्टी महत्त्वाची आहे. तिला प्रॉपर्टी पुढे मी स्वतःचा मुलगा दिसलो नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणते, सोडणार नाही मी तिला. तिने तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला काय आणि मला सांगितला की आकाशने मारण्याचा प्रयत्न केला आणि मुद्दाम आकाशला तिनेच सोडवला. तेव्हा अभि म्हणतो, बरोबर, आकाशच्या नजरेत तिला मोठं व्हायचं असेल म्हणूनच तिने हे सगळं केलं आहे. पौर्णिमा, मी तिला सोडणार तर नाहीच आहे, पण आता मला आकाशला वाचवायचं आहे. पौर्णिमा म्हणते, मग तुम्ही आता घरी कधी येणार, घरी का येत नाही? तेव्हा अभि म्हणतो, मी जिवंत आहे हे रागिणीला कळता कामा नये, मी तिला पाठीमागून तिच्या वार करणार आहे आणि तूही कुणाला सांगू नकोस. तेव्हा पौर्णिमा म्हणते, ठीक आहे. आणि आता अभि हा आकाशला बघतो तेव्हा पौर्णिमा म्हणते की याला ना दुसऱ्या मोठ्या डॉक्टरची गरज आहे, डॉक्टर संकर्षण अधिकारी त्या डॉक्टरला बोलवायला सांगितलं आहे. तेव्हा अभि म्हणतो, ठीक आहे, आत्ताच जाऊन मी त्याला भेटतो. आणि अभि जाऊन आता डॉक्टर संकर्षण अधिकारीला भेटायला येणार आहे. आधी आता भूमी येऊन गेली, आता अभि येणार आहे. तर आता पौर्णिमा तर अभिला बघून कोसळलीच आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.